गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आहे आपला इथला तिसरा दिवस. आपण आलो होतो मालवणला गोव्याकडं फिरण्यासाठी. तर आज तिसरा दिवस आहे. आता सकाळ सकाळ आंघोळ केली, दहा वाजले. तर इथं आपली रूम आहे, सगळे इकडे तिकडे झालंय, काहीच आवरलं नाही. झोपेतनं उठलो, डायरेक्ट आंघोळ केली आणि आता चाललोय नाश्ता करायला. चला जाऊ नाश्ता करू आणि पुढचा प्लॅन तुम्हाला सांगतो की आज कुठं जायचंय. तर चला आपला नाश्ता झालाय आणि इकडं पिऊ बसली खेळत. <laughs> आणि आता जायचं आपल्याला बीचला. इथं दुसरा कोणता तरी बीच आहे. पहिले इथल्या बीचला गेलो, इकडल्या बीचला गेलो, आता तिसऱ्यात कुठल्या तरी बीचला आपल्याला जायचंय. तर जाऊ तिथलं पण तुम्हाला सांगतो कुठल्या बीचला चाललोय. त्यासाठी पिऊन इथं बाई घेतलंय पवायला तिला समुद्रात. है ना पिऊ? काय र तसलं काय करतो मग?
काय नाही,
<laughs> केस नीट कर लागा, केस कशी झालं तुझी?
तू पण कर ना स्वतःची नीट. अरे थांब, एकदम एकदम हेअरस्टाईल, एकदम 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 चांगली हेअरस्टाईल करतो, एकदम एकदम चांगली,
अरे राहून दे, नाही करायची नीट. नो तुझी पण नको करू नीट आणि माझी पण नको करायला. राहून दे. अरे राहू दे म्हणलं की मी नाही करायची मला हेअरस्टाईल चांगली.
एकदम
तर पप्पा घेऊन गेले पिवडीच.
एकदम हेअरस्टाईल चांगली करतो एकदम.
अरे हेअरस्टाईल चांगली करतो मग गोगल कुठं काढून घेतो या. चल जा जा, पप्पा बोलवतात, जा जा.
गॉगल काढून
तिकडं तसल्या त्या गाडीत आपलं सगळं सामान भरायचं चाललंय. आपण आता इथून चाललो.
दाजा राहिला काय?
दाजा नाही ना का आपला कुठे? राहू दे राहू दे, दाजाला ताप देत होता तसा पण आहे का नाही? राहू दे का दाजाला? घ्यायचा का संग? नको दाजाला घ्यायचा नको का तुला लय हाणतो हाणतो मग नको घ्यायला नको. आणि ठेवला दाजाला इथं आता. कुठे
वर तुझ्या चला आता आपण आलोय तारकर्ली बीचला. इकडं गाड्या लावल्यात, पार्क केल्या. तर आणि समोरच्या साईडला बीच आहे बा, इथून असंच गेल्यावरती. तर चला तारकर्ली बीच पण बघू कसं आहे काय जाऊन.
चप्पल घ्यायची का?
चला आता आपण आलोय फायनली बीच समोर. हे बघा बीच. इकडं स्कूबा डायव्हिंगचं आम्हाला काल जायचं होतं, पण काल बोटमध्ये तिकडं फिरण्यातच इतका टाइम गेला की स्कूबा डायव्हिंगला जायला टाइमच नाही भेटला. <laughs> आणि आज निघायचं आम्हाला बारामतीला, त्यामुळे काय
मला नाही करायची.
इकडं बा पिवडी बसली खेळत. इकडं घोडा गाडी ती तसलं पण आहे. इकडं बीच मध्ये पण काय काय जण आहेत भरपूर, ठीक आहे, त्यांचं ते बसलं ते एन्जॉय. पण आपण इथं लय वेळ नाही थांबणार, पाच दहा मिनिटं थांबणार आहे आणि इथून जाणार आहे दुसरीकडे. दुसरीकडे काहीतरी रॉकचं आहे वाटतं, तिथं पण भारी, मग तिथं जाणार आहे आम्ही आता थोड्या वेळात. तर चला इथं आपण थांबलो उशीरभर, लेकरांनी खेळलं, फोटो पण काढले आणि आता आम्ही चाललोय दुसरीकडं. इकडं बघा, इकडल्या साईडला आहे बीच आणि इकडल्या साईडला रूम्स आहेत. रूमच्या बाहेर निघायचं की लगेच समुद्र, एकदम मस्त आहे इकडं. तर मित्रांनो आपण परत एकदा आलोय बीचकड, पण ह्या वेळेस लोकेशन जरा वेगळं आहे. दरवेळेस ज्या वेळेस आपण बीचकडे जातो त्यावेळेस होती माती, रेत, रेतीच्या शेजारी होतं समुद्र. तसं आता इथं नाही, इथं सगळे रॉक आहेत बघा, दगड, आणि त्याच्यानंतर आहे समुद्र. पाणी एक असं धडकतंय वरती होतंय बघितलं. चला इथं आपल्याला गाण्याचा सीन घ्यायचा, तर जाऊ गाण्याचा पण थोडं सीन घेऊ आणि व्ह्यू पण एन्जॉय करू. तुम्हाला पण दाखवतो. आणि तिकडल्या साईडला बघा तसली पॅराग्लायडिंग करतात ते बघा, ती दिसते ना, ते पॅराग्लायडिंग चालली पाण्याच्या वरती,
कशी पडत असेल पाण्याच्या वरती.
पॅराशूट लावलंय त्याला. आता पाणी बघा कुठं एकदम तिकडल्या साईडला, कारण आता दुपार आहे, एकदम दुपार. रात्रीचं ही सगळं पाणी पार इकडं येतंय इतक्या लांब. ही कुठे आणि ती कुठे बा, इतक्या लांब पाणी येतंय हे सगळं वरती गज भरून. हे बघा इथं पाणी साचलंय, इथं इथं साचलंय, हे रातचं पाणी इकडे येतं. रॉक गार्डन म्हणतात बघा ह्याला, लय दगड आहे तिथं, कसले कसले बघा. मित्रांनो आपल्याला परत एकदा आपल्या बीचला खेकडं, पण ही खेकडं इतकं मोठे आहेत की ह्यांनी चावलं मला कळायचं नाही काय करून काय नाही. ह्यांना धरायचं लय अवघड आहे. हे बघा कसलं भलं मोठं ते बघा खेकडं, बारकं बारकं जे खेकडं होतं ते आपण तर धरलं होतं, ही लय मोठं इथं, ती चावत नव्हतं, ही लय जोरात चावतं ना. आणि ही जर चावलं काय करावं काय नाही ते कळायचं नाही. <laughs> तरी पण आपण पकडायचा प्रयत्न करू, गावला तरी एखादा खेकडा. लय बोल मोठं खेकडं इथं, हो का, हो का, हो का, लय पळून जातात. मामांना सांगितलं की इकडे लय खेकडं इथं मोठं मोठं. मामा तिकडून आल्यात बा पळत. <laughs> योगा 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 खेकडं. बरं चला आपण ट्राय करू खेकडा पकडाय. एखादा गावला तर कसलं कसलं मोठं आहे, पकडू एखादा, बघू गावतोय का. चावायचा जोरात. लय हाय इथं, लय हाय इथं. हा, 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 हा.
मी तिकडे बघतो, इथं पाण्याच्या आतमध्ये वेगळाच कलरचा दिसला का?
हॅलो,
झूम करून दाखवतो.
हा कोण बोलतोय?
आकाशी कलरचा आहे, बघितला?
हा बोला.
तो लाल नाही काळा नाही, ह्यो आकाशी कलरचा आहे. या बघा अख्ख्या दगडांवर खेकडच खेकड आहे तिकडं, बल मोठं मोठं दिसतात बघ. हा गाण्याचं शूट करायचंय, इकडे खेकडं बघत बसले. चला गाण्याचं शूट करू पहिलं, नंतर खेकड्यांकडे बघू. कसल्या भल्या मोठ्या मोठ्या इथं लाटा येतात मित्रांनो. शूटिंग चाललंय गाण्याचं. इकडे मामा पुढे गेलं तर हे बघा कसल्या, कसल्या जी येतात. इथं मध्ये मध्ये खापचे आहेत, ह्याच्यात पण पाणी आणि खेकडं आणि तीन लय काय काय आहे. चाललंय आपण कॅमेरा घेऊन या दगडांवर ना आता तिकडं चाललंय. हो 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 बघा लाटा म्हणजे फारच फारच ही होतात. कसलं पाणी येतं या काही तिथं, सगळं कमी पण होतंय लगे.
खालचे दगड बिगड.
चालतंय. इकडं बघा आताच गाण्याचा एक शॉट घेतला. इकडं कृष्णा, इकडं अक्षय आणि शिव. इकडं मी खाली आलो. इथं लाटा बिटा उडतात बा मस्त पैकी, लय पाणीच येतंय सगळं इकडं. समुद्र समुद्र मित्रांनो, ही पाणी आता गेल्या बा, काय दिसतंय काय, सगळं पाणी गेलं की बघा खेकडच खेकडं खेकडं. इकडं तर आखी जत्रा चालली खेकडे. लय उशीर झालं खेकडं हुडाकतंय पण काय गावाना ही पाण्याच्या लाटाच वर वर वाढायला लागल्या ना, मोठ्या मोठ्या यायला लागल्या. तर पॅन्ट भिजली माहिती तो उभा राहिलो होतो. इतकं येतंय समुद्राच्या भल्या मोठ्या मोठ्या लाटा, लयच मोठ्या मोठ्या यायला लागल्या आता. बघितलं हे येड्यावानी कसलो येतोय पाणी. मगाशी इतकं काहीच नव्हतं, इथपर नुसतं येत होतं, आता तिथपर जायला लागलं. जरा लय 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 उशीर इथं हुडाकलं तेव्हा आपल्याला एक खेकडा इथं गावलाय. हे बघा, आणि मामा ही सगळे गेले तिकडं गाडीत. मला आलता फोन, तर चला जाऊ आपण पण. चला. आणि खेकड्याला आपण देणार आहे माघारी सोडून तिथंच कुठंतरी. हे बघा जात जाता मला काय दिसलंय, मोठं मीठ. बघितलं? ही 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 असला काय समुद्रातला पाण्यातलं काय कोणता मासा का काय काय माहित. मागं पण मला तीन चार दिसलं होतं एका जागेवर, पण मी म्हणलं काहीतरी दुरी बिरी का कुणी टाकलं असेल. पण हे आता पण इथं दिसलं आणि हलतंय डुलतंय काय काय माहित. माहित असलं तर कमेंट करून सांगा. आणि इकडे आपल्या खेकड्याला आपण इथं सोडणार आहे पलीकड. चला खेकड्याला पण सोडू.
जा. ओके, सोडलंय आपण इथे या खेकड्याला. चला जाऊ गाडीकडे. तिकडून इकडं आलो, म्हणलं लवकर जायचं असन. इकडं बघा काय चाललंय,
खाली घे पाय, घे खाली पाय.
सगळं मास मास. <laughs> चप्पल तयार झाली त्याची.
माशीची तयार झाली दादा, माशीची चप्पल तयार झाली.
अहो माशाची चप्पल.
हो सरळ सरळ मी पुढे थांब.
जाता जाता रस्त्यात बघा मामाला काय दिसलंय.
मित्रांनो, आम्हाला जाता जाता एक साप भेटलेला आहे बघा. एक केवढूसा साप आहे, कसला साप आहे?
साप. सापच आहे का नक्की? तसलं ही पडलंय एखादं हिरवं झाडाचा पाला पाचोळा.
नाही रे साप आहे अरे, डोळा आहे त्याला. हे बघ नीट बघ ना तात्या.
दहा मिनिट, दहा मिनिट, <laughs>
दहा मिनिट काय आता मग कसं दहा मिनिट काय येतं, दहा मिनिट होय. अरे ते उन्हाने होरपळले काय की त्याला सोडायचं का तिकडे जंगलात?
दहा मिनिट धरा की माग हे जावत असत लागा.
चावत
इकडे द्या टाका सावलीत.
नाही बाबा.
तोंडाला तर नका धरू, माग असं धरून उचलून टाका.
जीभ आली, जीभ जीभ आली. ठोकला असता.
डांबरी तापली ना. अरे पण तो आता सुटेल ना
ते तोंड उघडतोय.
हिरवा गार होता. चला,
माकड दिसली.
उसाच्या रसापेक्षा लिंबू सरबत पिऊ का सरबत पिऊ?
भूक लागली पिवडीला.
लिंबू सरबत द्या मग.
हो,
उसाचा रस राहू दे.
तुझा व्हिडिओ काढला, तुला भूक लागली, सांगितलं भूक लागली आमच्या पोलीला म्हणून. सांगू का? हम्म सांगू का नको? भूक लागते होय तुला? हा, अंगठा चोखून काय करतोय? भूक लागली होय? सगळ्यांनाच भूक लागली. तर चला फायनली पिवळा लई भूक लागली होती. मग जात जाता आपण इकडे डोंगराच्या मध्ये थांबलो एका हॉटेलला. पिवडीला आणलं. पिवडे आता बरं वाटतंय का आता?
ए पिवडीला दे रे, पिवडीला भूक लागली, पिवडीला बघू दे. पिवडे बघ कशी बघते. <laughs> चला सगळ्यांचं आता जेवण झालंय, पिवडीचं पण झालं. पिवडे आता ओके का? मग अशी लय कुचमून बसली होती.
कॉमेडी कार्यक्रम.
आता खेळते तर. कोण आहे पिऊ?
तेवढी सारखी दिसते.
एवढी पेट सारखी.
चला आता जेवण इथे बंद झालंय ना, आता आपण निघणार आहे बारामतीला.